नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत अ, चिंचणीमध्ये हनुमंतनगर येथे. तो विश्वास माने यांच्या घरामध्ये साप कोणता तर आलेला आहे. घराच्या पाठीमागे शेती आहे व ही खिडकी आहे, ह्याला बाहेरून जाळी नाही. ह्या खिडकीतूनच हा साप इथं आला असावा असं हे शक्यता आहे. ह्या जात्याच्या पाठीमागे लपला आहे. बघूया कसं रेस्क्यू करायचं.
त्याच्या अंगावर जाईल फुसफुस
हम्म. जवळ नाही
जवळ जा.
भारतीय नाग, इंग्लिशमध्ये याला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा बोललं जातं. विषारी सापापैकीच एक आहे हा. हम्म, लांबी याची चार फूट तर आहेच. हुडमार्क त्याच्या पाठीवरचा एकदम वेगळा आहे.
मोठ्यापेक्षा बारका लय उभा आहे. नाही दिसत नाही.
दोन उभ्या लाईन्स आहेत, एकमेकाला जोडलेलं नाही.
मग बारका आहे ते.
नाग आहे, कवडकट नाही, नाग आहे.
अवर नव नाग आहे.
बरं नाही नाही कातणीला नाही आलेला.
कातणीला आलाय तो. नाही बे.
हा, कातणीला नाही आलेला. वेगळा हुडमार्क आहे. आपल्या इथं पूर्ण जुळलेले हुडमार्क असतात हा पाठीमागचं. ह्याच्या दोन उभ्या रेषा आहेत, त्यामुळे वेगळ्या प्रकारचा हा एक नाग आपल्याला इथं आढळून आलेला आहे. त्याला करूया पॅक. कोष्ट्याची जाळी वगैरे असं काय त्याला
टोपान कुठं आहे त्याचं? ए टोपान कुठं आहे?
ऐक ना माझ्या आता.
तर माराय नाही न्यायचा त्याला. नाही नाही,
मारायचा कशाला? मारायचा नसतोय साप कधी.
कुठं बी नेऊन सोडायचा तिकडं. हा हा,
सुपली सुपली काय
नेऊन कुठं बी सोडतो ते लांब.
घरच्यांची शूटिंग पहिले घ्या.
त्याला सुरक्षित आपण पकडलेला आहे, निसर्गात आपण सोडूया याला.
सगळ्या सुट्टी.
चिंचणीमध्ये जो आपण इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग पकडलेला आहे, तिथं त्याला इथं नैसर्गिक ठिकाणी सोडण्यासाठी आणलेला आहे. इथं उन्हाळ्याचा दिवस आहेत, त्याला पाण्याची गरज आहे. त्यामुळं साप पकडताना व सोडताना आपण ही काळजी घेतो की त्याला त्या दिवसात पाणी लवकर उपलब्ध व्हावं. इथं पाण्याचा स्रोत नैसर्गिकच त्याला भेटू शकतोय. लपायला पण जागा भरपूर आहे.